नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. प्रांत अधिकारी कार्यालयात अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर यांच्या उपस्थितीत शांतता कमिटीची बैठक संपन्न. पाचोरा येथील प्रांत अधिकारी कार्यालयात आज गुरुवारी दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता आगामी काळात येणाऱ्या श्री गणेश स्थापना व ईद या मिलाद या सणाच्या पार्श्वभूमीवर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर यांच्या उपस्थितीत शांतता कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर यांनी सण उत्सव शांततेत पार पाडावे, तसेच वेळेत मिरवणूक काढावे, वेळेवर बंद करा, पोलिसांचे वाद घालू नका, कायद्यांचं उल्लंघन करू नका, आम्हाला कुठलंही ठोस पाऊल उचलावे लागेल असे कृत्य करू नका, अशा उपस्थितांना सूचना दिल्या. अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर काय म्हणाल्या, आपण बघूया.
पण याच्याप्रमाणे असतं. मग माझं नेहमी हेच सांगणं असतं की जर चंद्र आणि सूर्य भेद करत नाही तर आपण का भेद करावा? बरोबर आहे ना? आपण भेद करणारे कोण आहोत? तर तुमच्यामध्ये तो समजूतदारपणा मला दिसून आला आणि काही तरुण मंडळांनी मांडलं, मला त्याचा जास्त आनंद झाला. तर कधी येऊ दे, वरती काय निर्णय होतोय त्याप्रमाणे आपण तो निर्णय घेऊया. पण प्रत्येकाने तुम्ही ठरवलं की मला ते आवडलं की असू दे, आम्ही थोडंसं मागे पुढे करून आपण ते करूया. तर तुम्ही त्या दृष्टीने दोनही जे समाज आहेत ते त्या दृष्टीने योग्य निर्णय घेतील अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि दोनही सण येत आहेत, दोनही सणांच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. वेळेत मिरवणुका काढा आणि वेळेत संपवा असं सांगितलं. पाचोऱ्यात तसा काही विषय नसतो ना, 12 नंतर आपण वाद्य बंद करतो. तर कृपा करून पोलिसांशी वाद घालू नका. सकाळपासून बंदोबस्ताला उभे असतात आणि मग ते जसं म्हटलं की ते दारू पिऊन कोणीतरी म्हणतो एक गाणं अजून, हा? तर तसं कृपा करून करू नका. ऑलरेडी आपल्याला 10ची जी मुदत आहे ती कधी पर्यंत वाढवून दिलेली असते? 12 पर्यंत वाढवून दिलेली असते. एका याच्यामध्ये मग एक म्हटलं की मग काय झालं, आम्हाला थोडीशी अजून, आम्हाला थोड्या वेळ अजून वाजवू द्या, अजून एक तास वाजवू द्या, बरोबर आहे. मग पुढच्या वेळेस काय होईल? हा चला 1 पर्यंत. त्याच्या पुढच्या वर्षी काय मुद्दा येणार? आता कधीपर्यंत द्या? 2 पर्यंत द्या, हे द्या. तर जे नियम आहेत ते काय केले गेलेले आहेत? तुम्ही आम्ही काय केलेले आहेत? आपल्यासाठी लागू केले, बरोबर आहे की नाही? आपल्या घरात पण काही नियम असतात, बरोबर आहे. मोठ्यांशी कसं बोलावं, घरात किती वाजता यावं, हे यावं, हे अलिखित नियम आपल्या घरात पण असतात, ते समाजासाठी पण असतात, बरोबर आहे. तसेच नियम समाजासाठी पण असतात. तर हे जे नियम आहेत ते आपण घालून दिलेले आहेत. ऑलरेडी आपल्याला 10ची मुदत कितीपर्यंत वाढवून दिलेली आहे? 12 पर्यंत. तर तुम्ही सगळेजण ती जी वेळ आहे ती पाळा. 10 वाजता सगळे वाद्य हे आम्ही न सांगता तुम्ही स्वतःहून बंद कराल, हे मला एक विश्वास आहे. तुमच्या जे बोललात तुम्ही सगळे, तर मला विश्वास आहे की पाचोरावासी तसं कुठलंही हे करणार नाही आणि आम्हाला कुठलाही कायद्याची अंमलबजावणी करावी लागेल किंवा फोर्स करावा लागेल अशी कुठलीही गोष्ट तुमच्याकडनं नक्कीच होणार नाही. हे तुम्ही जे आता मगाशी बोललात त्यावरनं मला तो विश्वास वाटतोय. तर आनंदाने आपण हा सगळा सण साजरा करूया. डॉल्बीचं वगैरे बोललात, तर डॉल्बीचं मी बोलत नाही, मी नेहमी आवाजासंबंधी बोलते. आवाजासंबंधीचे नियम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुठल्या याच्यात किती आवाज आहे, काय आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हॉस्पिटल समोरून जाताना, शाळेजवळ जाताना किती आवाज पाहिजे, इंडस्ट्रीयल एरियात किती आवाज पाहिजे, इतर ठिकाणी किती आवाज पाहिजे, हे तुम्हाला त्याचे डेसिबल्स तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. 2024चा जो गणेशोत्सव आहे तो सुरू होतोय. 11 दिवस ह्या दिवशी ह्यावेळेस गणपती बसणार आहेत. सर्वांना माझं आव्हान राहील, सर्व जेवढे मंडळं आहेत आणि जे जे छोटे मोठे असू दे, सर्वच गणेश मंडळं आहेत, त्यांना माझं आव्हान राहील की सदरचा गणेश उत्सव हा आपण नियमाने आणि जे काही शासनाने नियम घालून दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण साजरा करूया. याच दरम्यान इतर आपल्या धर्मीयांचे सुद्धा सण येत आहेत, तर दोन्ही धर्मीय हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मीय बांधव आहेत, मला असं त्यांना सांगणं आहे की इतर धर्मीयांच्या भावना दुखवणार नाहीत अशा दृष्टीने आपल्याला हे दोनही सण साजरे करायचे आहेत. आपण दोन्ही धर्मीयांचे लोक या बाबतीत काळजी घ्याल आणि इतरांचा काही त्रास होणार नाही, हे होणार नाही असं मी सगळ्यांना आव्हान करते. आणि 17 सप्टेंबरला जे विसर्जन आहे, ज्या मिरवणुका आहेत त्या शांततेने आणि व्यवस्थितरित्या पार पाडाव्यात असं आव्हान करते.
याप्रसंगी उपविभागीय अधिकारी भूषण आहिरे, पोलीस निरीक्षक अशोक पवार, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मंगेश देवरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता OS Kajbe, वीज वितरण कंपनीचे अभियंता भरत उकलकर यांच्यासह गणेश मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीचे सूत्रसंचालन व आभार शिवाजी शिंदे यांनी केले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.